धुळे जिल्ह्यामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात अतिवृष्टीनं मोठ्या प्रमाणावरती हजेरी लावली आहे आणि ह्याचा फटका खरीप हंगामाच्या पिकांना मोठ्या प्रमाणात बसला आहे शेतकऱ्यांचं नुकसान प्रचंड प्रमाणात झालंय आणि राज्य शासनाकडनं आर्थिक मुदत घोषित करण्यात आली मदत घोषित करण्यात आली आहे तरीसुद्धा अजूनही काही शेतकऱ्यांपर्यंत ही मदत पोहोचलेली नाही आहे या अतिवृष्टीचा फटका खरीप हंगामाप्रमाणेच फळभाज्यांना सुद्धा बसलाय आणि सततच्या होत असलेल्या पावसामुळे फळभाज्या सडत आहेत यामुळे बाजारपेठेमध्ये भाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान होत आहे तसंच व्यापाऱ्यांकडनं सुद्धा मागणी घटली आहे आणि त्याचा सुद्धा फटका शेतकऱ्यांना बसतोय मी गजानना दारमाळी राहणार दुधे डायवर्ष आपल्या हावे रोडला आमची जमीन आहे वरकडी हायवे रोडला तर आमची दुधही निघत होती तर जास्ती पावसामुळे आमचं दुधईचं फार नुकसान झालं एक क्विंटल दीड क्विंटल असं रोज निघत होते कब दुधही पण आता या प पा जास्ती पावसामुळे फार म मोठं नुकसान झालेलं आहे आमच्या नुकसान झाल्यामुळे दुधईचा आहे असा असं खराब झालेलं आहे सगळ्या पाणी जास्ती पावसामुळे पूर्ण पा दुधही खराब झाले आमच्या आधी कशी दूध यायचं बघा आहे <laughs> तर पंचवीस हजारच्या पुढे खर्च आलेला आहे आम्हाला याला की रोज आम्हाला एक क्विंटल प पं पंच्याहत्तर कि किलो असा माल निघत होता पण आता जास्त पावसामुळे याचं पूर्ण क्षेत्राचा खराबा झालेला आहे तर गव्हर्नमेंटनी हे लक्ष देणार की पंचवीस हजार रुपये खर्च आलेला होता आम्हाला पण तर आता माणसं लावून ती मजुरीसुद्धा निघणार नाही आहे अशी परिस्थिती झालेली आहे या चार पाच दिवसाचा पावसामुळे जास्ती फारच नुकसान झालेलं आहे आमचं आलं त्याचे जे पानं आहे ते पाने बी संपूर्ण पिवळे पडलेले आहे आणि सगळं माल असा डागी निघतो आहे त्याच्यामुळे आणि सगळं खंगर असं खंगरसारखं झालेलं आहे सगळं तर तर ग त्याला ठीक पंचानामा करायला आले नाही कोणी येतच नाही पंचनामा करायला अशी परिस्थिती झालेली आहे झगडा सगळं मक मक्क्याचं बी असंच पहिलं नुकसान झालेलं आहे आता भाजीपाला लावलेला त्याचं बी असं नुकसान झालेलं आहे ज्वारी लावलेली होती ज्वारी बी सगळी काळी पडलेली होती बाजरी लावलेली होती बाजरी बी संपूर्ण खराब झालेली होती आता काय करायचं अशी परिस्थिती झालेली दिवाळीला म्हणे गव्हर्नमेंट म्हणत होते की पैसे देऊ असं पैसे टाकणारे अमुक करणारे ढमूक करणारे एकरी इतके पैसे देणारे काही एक, एक रुपये आला नाही आहे धुळ्या जिल्ह्याला अशी परिस्थिती आलेली लिहिली आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये शेती सगळी त्याच्यामुळे म्हणे लोक म्हणत होते की धुळे जिल्ह्याला बी अतिदृष्टीचा पैसा मिळणार आहे अमुक मिळणार आहे ढमुक मिळणारे काही मिळालं नाही आम्हाला काही नाही करायला बी आले नाही ते धुळे शहरमध्ये कोणी तलाटे आला नाही कोणी कृषी अधिकारी आला नाही तर याचं लक्ष दक्षता घ्यावी एवढी आमची विनंती आहे शेतकऱ्यांची